दुसरा पक्ष फोडताना चाळीस बेचाळीस आमदार आमचे गेले. महाराष्ट्रातले मराठी माणसाने उभे केलेले दोन पक्ष फोडले आणि महाराष्ट्रामध्ये दोनशे पेक्षा जास्त आमदार आमच्या बाजूला आहेत अशी शेखी मिरवणारं भारतीय जनता पक्षाचं सरकार आज घाईला का आलं, हा माझा त्यांना खरा सवाल आहे. आपण सगळ्यांनी महाराष्ट्रभर हे दोन मराठी माणसांचे पक्ष फोडल्यानंतर जी सहानुभूतीची लाट निर्माण झालेली आहे ती यांना आवरणा झालेली आहे. आणि म्हणून महाराष्ट्राच्या निवडणुका पाच टप्प्यात घेण्याचा गरज त्यांना निर्माण झाली. कारण प्रत्येक लोकसभेच्या मतदारसंघात साहेबाला आणल्याशिवाय आपलं काही खरं नाही असं समजणारी लोक तिकडे आहेत. रोज मोदी साहेबांच्या सभा चालू आहे. अमित शाह येतात आणि सांगतात महाराष्ट्रात शरद पवार साहेबांनी काय केलं ते आम्ही सांगू महाराष्ट्राला, पण अमित शाह तुम्ही गुजरातसाठी काय केलं हे तरी एकदा आम्हाला कळू दे. एखादी गोष्ट माहिती आहे का तुम्हाला की अमित शहानी गुजरातसाठी केलं आणि गुजरातचं भलं झालं? शरद पवार साहेबांना सतत येऊन या ठिकाणी टार्गेट का करतायत? तर महाराष्ट्र शरद पवार साहेबांच्या मागे उभा आहे हे आज सिद्ध व्हायला लागलेलं. कारखान्याचा आमच्या बाजूला असणारा चेअरमन असला त्याचा कारखाना सील केला. इकडंच इकडं जरा सोलापुरात गेला तर एक आमचा अभिजित पाटील आहे, त्याला पाक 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 दम दिलाय, त्याचा कारखाना सील केलाय. त्याला सांगितले इकडे येतोयस का तुला आत घालू, तू इकडं नाही आलास तर तुझं काय खरं नाही. सामान्य माणसांना ह्या गोष्टी आवडत नाही. कोल्हापूरला सतेज पाटील, बंटी पाटील त्यांचा कारखाना आहे. परवा त्यांना कारखाना बंद करायची पर्यावरण खात्यानं नोटीस दिली, फायनल क्लोजर. का? तर ते शाहू महाराजांचा प्रचार करतात. गणपतराव पाटील सारे पाटलांचा दत्त साखर कारखाना अतिशय उत्तम चाललेला कारखाना, क्लोजरची नोटीस दिली का? तर ते त्या ठिकाणी शिवसेनेच्या सत्यजित पाटील या उमेदवारांचा प्रचार करतात. ते सयाजी त्यांचं हॉटेल आहे डी वाय पाटलांचं, त्यातला बार सील का? ते शाहू महाराजांचा प्रचार करतात.
या देशामध्ये आणि खास करून महाराष्ट्रामध्ये अशी कधीही संस्कृती नव्हती की विरोधकांचा सगळा आर्थिक स्रोत मोडायचा, त्याचा संसार पूर्णपणाने उद्ध्वस्त करायचा आणि त्याला धमक्या द्यायच्या, अशी पद्धत महाराष्ट्रात कधी नव्हती. मध्ये एकदा मोदी साहेब तिकडं ह्याला गेले, काय त्याचं नाव, तिकडं ते सत्तर हजार कोटीचं त्यांनी भोपाळला, खरं म्हणजे मोदी साहेबांचे आभारच मानायला पाहिजे. भोपाळात त्यांनी एक घोषणा केली, माझा सगळा पक्षच तिकडे गेला. तर मित्रांनो, आज मी महाराष्ट्राला आणि देशाला सांगू शकतो की शरदचंद्र पवार पक्ष, महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष हा भारतातला सगळ्यात स्वच्छ पक्ष आहे. आमच्यातले जे काय होते ते सगळे तिकडे गेल्यामुळं सगळ्यात स्वच्छ पक्ष कुठला, तर तो आता आमचा पक्ष झालेला. पण लोकांची भावना का अशी आहे? याचं प्रमुख कारण तुमच्या खिशात जेवढं जेवढं आहे ते काढायचा उद्योग या सरकारने केलेला आहे. तुमच्यावर जी कर आकारणी आहे त्याचा कधी अभ्यास केलाय? तुमच्या शेती अवजारावर अठरा टक्के बारा टक्के कर, तुमच्या खत खरेदी एक लाख रुपयाचं खत खरेदी करून टाकलं रानात तर त्याच्या आधी अठरा हजार रुपये केंद्र आणि राज्य सरकारला तुम्ही भरता. तुमचा घरखर्च पन्नास हजार रुपयात तुम्ही चालवत असाल तर त्यातही अठरा टक्क्याने नऊ हजार रुपये दर महिन्याला तुम्ही केंद्र आणि राज्याला पैसे भरता. वर्षभराचा संसार करता त्यावेळी लाख सव्वा लाख रुपये केंद्र आणि राज्याला तुम्ही दिलेले असतात. वर्ध्यात एके ठिकाणी सांगितलं की सोयाबीन बापाने सात हजार रुपयाला विकायला पाहिजे होतं. बाप ज्यावेळी बाजारात गेला त्यावेळी त्यानं सोयाबीन नाईलाजानं चार हजार रुपयाला विकलं. पन्नास क्विंटल सोयाबीन विकून बाप ज्यावेळी घरी आला त्यावेळी बाप डोक्याला हात लावून बसला. पन्नास क्विंटलचे तीन हजार रुपयाप्रमाणे कमी आलेले दीड लाख रुपये मोजत बाप बसला की दीड लाखाचा मला फटका बसला. का? तर केंद्र सरकारची धोरणं चुकीची आहेत म्हणून मला हा फटका बसला, हे बाप सांगतोय. आणि दुसऱ्याच मिनिटाला पोरग चेक घेऊन येतोय, मोदी साहेबांनी सहा हजार रुपये बाबा पाठवले, त्याचं कौतुक. अरे बापाला दीड लाख रुपयाचा फटका बसला चुकीच्या धोरणानं आणि इकडं त्याला सहा हजार रुपये मिळाले, राज्य सरकारचे सहा हजार बारा हजार, करातच आपण लाख सव्वा लाख रुपये ह्यांच्या तिजोरीत भरतोय. त्या ठिकाणी आपल्याला केंद्र सरकार आणि राज्य सरकारने किती घेतले? आप्पासाहेब जगदाळे बारामतीला काही खरेदी करायला गेले, मोरगावला परत दर्शनाला गेले. आप्पासाहेबांच्या खिशात जाडजूड पाकिट होतं, एकानं पाकिट मारलं, पाकिट मारून उघडलं पाकिट तर बघतोय तर आप्पासाहेबांचा एकदम सोजवळ गोंडस चेहरा. त्याला वाटलं ह्या माणसाचं पाकिट मारलं हे काय बरं केलं नाही आपण. त्यानं पाकिटात बघितलं तर वीस हजार रुपये, तो सतरा हजार रुपये काढून खिशात ठेवतो, तीन हजार रुपये तसेच ठेवतो. आप्पासाहेब मोरगावच्या गणपतीला नमस्कार करायला आज शिरतात तेवढ्यात हा जातो म्हणतो, साहेब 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 हे बघा हे तुमचं पाकिट कुठं मिळालं? नाही इथं पडलं होतं म्हणून. आप्पासाहेबांना वाटतं मोरगावचा गणपती आपल्याला पावला, पृथ्वीवर सगळ्यात प्रामाणिक माणूस ह्योच आपल्याला भेटला म्हणून आपलं पाकिट आपल्याला परत मिळालं. तो आप्पासाहेबांना पैसे देतो, पाकिट देतो, निघून जातो. आप्पासाहेब देवाची प्रार्थना वगैरे करून बाहेर येतात आणि मग आप्पासाहेबांनी लक्षात येतं, जरा पाकिट जरा बारीक झाले, हलकं दिसते. आप्पासाहेब काढून बघतात तर सतरा हजार रुपये त्याने काढलेले असतात, तीन हजार रुपये आप्पासाहेबांच्या पाकिटात असतात. अशी पाकिटमारी भारतीय जनतेची आज या केंद्र सरकारमध्ये बसलेल्या भारतीय जनता पक्षाने केलेली आहे. तुमच्या खिशातनं सगळे पैसे काढायचा उद्योग आज चालू आहे. तुम्ही म्हणाल त्या गोष्टीमध्ये आज तुमच्या चप्पल देखील तुम्हाला जीएसटी भरून द्या घ्यावी लागते. आमचं सरकार होतं स्वस्त चपला कराच्या बाहेर होत्या. तुमच्या अंगावर घातलेल्या कापडावर आम्ही कधी जी कर लावलेला नव्हता, व्हॅल्यू मूल्यवर्धित कर प्रणालीत व्हॅट होता, नव्हता लावला. तुमच्या शर्टवर कर आहे, पॅन्टवर कर आहे, साडीवर कर आहे, टोपीवर कर आहे, चपलेवर कर आहे, अंडरवेअर बनियनवर पण कर आहे. या देशात आता काहीही कराविरहित मिळत नाही हे लक्षात घ्या. तुम्ही बावड्यातल्या कुठल्याही दुकानदाराच्याकडे जावा, जे घ्याल ते कर भरूनच घेतलेलं असतं. इंदापूरच्या व्यापाऱ्यांना जाऊन विचारा, इंदापूरच्या व्यापाऱ्यांच्याकडे आता एक एक दोन दोन नोटीस आलेल्या असतील जीएसटीच्या. सगळे व्यापारी, लहान मोठे व्यापारी हैराण झालेले आहेत. जीएसटीची नोटीस आली की तो जातो पळत चार्टर्ड अकाउंटंटकडे, सीए कडे. सीए म्हणतो काय आहे, तुम्ही काळजी करू नका, एक चाळीस पन्नास हजार रुपये खर्च येईल, मी सगळं सेटल करतो. अशी सेटलमेंट चालू आहे सध्या. या देशामधला सगळ्यात मोठा आतापर्यंतचा भ्रष्टाचार कुठला? इलेक्ट्रल बॉन्डचा.
खाने न दूंगा न खाऊंगा हे सगळं जे होतं ते दहा वर्षापूर्वी होतं, पण पाच वर्षापूर्वी यांनी एक कायदा आणला आणि सांगितलं की राजकीय पक्षांनी देणग्या गोळा करायला काही हरकत नाही आणि गोळा करताना कुणी कुणाला देणगी दिली हे कळू नये म्हणून इलेक्ट्रल बॉन्ड खरेदी करायचा. बॉन्ड बँकेत रिझर्व्ह स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये जाऊन दहा कोटी दिले की ते कागद देतात, ते कागद तुम्ही आणून राष्ट्रवादीला दिले की राष्ट्रवादीने बँकेत भरले की दहा कोटी त्यांच्या नावाने. पण कुणालाही कळणार नाही की कुणाचा बॉन्ड घेतला आणि कुणी कुणाला दिला, अशी गुप्त व्यवस्था केली. हा देश लय पोचलेल्या लोकांचा देश आहे, साधी नाहीत या देशातली लोक. लोक सुप्रीम कोर्टापर्यंत गेली, सुप्रीम कोर्टाने सांगितलं सगळे आकडेवारी द्या, कुणी कुणाला कधी दिले. स्टेट बँकेचा एमडी म्हटला, चेअरमन म्हटला चार महिने लागतील, ते म्हटले अठ्ठेचाळीस तासात माहिती जाहीर करा, नाही तर तुम्हालाच बघून घेतो. माहिती ज्यावेळी मित्रांनो जाहीर केली त्यावेळी असं लक्षात आलं की भारतीय जनता पक्षाने आठ ते दहा हजार कोटी रुपये यातनं गोळा केले. ते गोळा केले तर हरकत नाही, दुसऱ्या पक्षाने शंभर दोनशे चारशे कोटी गोळा केले, पण ह्यांनी गोळा केलेल्या पैशामध्ये प्रत्येकाला ईडीची नोटीस आहे. ईडीची नोटीस आली की देणगी आली, ईडीत आत घालतो म्हणून निरोप गेला की देणगी आली, आत घातला की त्याला बाहेर काढताना देणगी आली, इन्कम टॅक्सची नोटीस आली देणगी आली. असे सगळ्यांच्याकडून खंडणीच्या सारखे पैसे गोळा करण्यात आले. या भारतीय जनता पक्षाने हे पैसे गोळा केले, हेही समजू शकतो. औषध कंपन्या की नाही, औषध कंपन्या, त्या औषध कंपन्यांच्याकडून ज्या गोळ्या औषध मिश्रण तयार करतात ते मिश्रण रिजेक्ट झालं, मानवी शरीराने कन्झ्युम करू नये अशा काही गोष्टी असतील म्हणून त्यांनी ते रिजेक्ट केलं. ते रिजेक्ट केलेली औषधं मान्य करायला लावली, त्यासाठी देखील देणग्या घेतल्या. त्यामुळे या देशातल्या सामान्य माणसाच्या जीवनाची किंमत नाहीये. आणि म्हणून मित्रांनो सावध होण्याचा काळ आलेला आहे. मी मगाशी सांगितलं, या देशात मनमोहन सिंग होते त्यावेळी छप्पन्न लाख कोटी कर्ज होतं, आता दोनशे दहा लाख कोटी कर्ज आहे. दोनशे दहा लाख कोटी कर्ज गेल्यामुळे तुमचे हे अठरा टक्के कर आता आकारणी करतायत. परत जर कमळ आलं, आता इकडं जे दुसरं चिन्ह आहे ते त्यांचा मित्र पक्षाचं चिन्ह आहे, त्याच्या खाली लिहिलेलं असतं हे न्यायप्रविष्ट आहे म्हणून. तुम्हाला माहिती आहे ना, ते चिन्हाच्या खाली न्यायप्रविष्ट लिहिलेलं आहे.
हे जे मित्रपक्ष आणि कमळ जर देशात परत फुललं तर तुम्हाला मी लिहून सांगतो, अठरा टक्क्याचा कर एकवीस टक्के करण्याशिवाय यांच्या पुढे पर्याय नाही. आज एकशे पाच रुपयाचं पेट्रोल एकशे पंधरा केलं तरी तुम्हाला आम्हाला बोलता येणार नाही. जरा लाज आहे म्हणून शंभराच्या आत डिझेल ठेवलंय. उद्याच निवडणूक होते, अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव रुपयाचं डिझेल एकशे पाच आणि एकशे दहा दहा रुपयावर गेल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आपण सगळ्यांनी जरा शांतपणे विचार करा. अकरा देशातले उमेदवार खासदार आहेत, ते म्हणतायत की आम्हाला निवडून द्या. आमच्या पंकजाताई म्हणतायत मला दिल्लीला निवडून जायचंय, कारण ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेलं संविधान आम्हाला बदलायचंय. संविधान, त्या संविधानामुळे तर तुम्ही चौदा साली देशात सत्तेवर आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेलं संविधान बदलण्याची भाषा जर तुमच्या मनात असेल तर मग भारत तुमचा तुमचा पुढचा बंदोबस्त, तुमचा प्रवास थांबवण्यासाठी भारतीय जनता एकत्रित आली तर काही नवल आहे असं मला वाटत नाही. आज संपूर्ण देशात इलेक्शन सुरू झालं तर चारशे पार, चारशे पार, चारशे पार चालू होतं. आता चारशे पार कोण बोलत नाही. दोनशे पारची देखील मुश्किल झालेली आहे. दोनशेच्या पण वर जागा जातील असं काही दिसत नाही. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी या चारशे पार मधली एक जागा सुप्रियाताई सुळेंना विजयी करून त्यांची तीनशे नव्याण्णव करायचा प्रयत्न करा. महाराष्ट्रातल्या अनेक भागात मी जाऊन आलोय. महाराष्ट्रातलं चित्र बदललेलं आहे. महाराष्ट्रातलं चित्र बदललेलं आहे आणि येणारी लोकसभा ही भारतीय जनता पक्षाचा पंतप्रधान होणार नाही तर भारतीय जनता पक्षाच्या विरोधी इंडिया आघाडीचा पंतप्रधान होईल अशी लोकसभेची महाराष्ट्रात आणि देशात परिस्थिती आहे. आणि म्हणून आपण ठामपणाने उद्याच्या निवडणुकीत मतदान करा. मी आज या ठिकाणी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करेन, सांगण्यासारखे बरेच विषय आहेत पण नऊ पंचावन्न झालेले, बाकीचे विषय ओपन करून तुमचा वेळ घेणार नाही. तर माझी आपल्याला विनंती आहे की उद्याच्या होणाऱ्या निवडणुका या शेवटच्या निवडणुका ठरू नये यासाठी तुमचं मत भारतीय लोकशाही वाचवण्यासाठी द्या. सुप्रिया सुळेंनी इतकं उत्तम काम केलेलं आहे की देशाच्या संसदेत शंभर टक्के हजेरी, शंभर टक्के भाग घेणं शंभर टक्के त्या प्रत्येक डिबेटमध्ये सहभागी झाल्या, म्हणून त्यांना देशामध्ये संसद रत्न पुरस्कार इतक्या वेळा मिळाला की त्यावेळी दहा वर्षात उत्तम कामगिरी केल्याबद्दल महासंसद रत्न पुरस्कार देखील राष्ट्रपतींच्या हस्ते मिळाला. आणि म्हणून आपण सगळ्यांनी पवार साहेबांच्यावर कायम प्रेम केलंय. पवार साहेबांच्या पुढं समोर माग सगळीकडे चहूबाजून महाराष्ट्रातली जनता आता उभी राहायला लागली आणि त्यांना पाठिंबा द्यायला लागली. चौऱ्याऐंशी वर्षाचा नेता महाराष्ट्रभर दिवसभरात चार चार पाच पाच सभा घेत फिरतोय. याचा अर्थ महाराष्ट्रातल्या मराठी माणसांना आज वाटायला लागले की हाच खरा आपला नेता आहे, ह्याच्या मागच आपण उभा राहायला पाहिजे. आणि म्हणून आज महाराष्ट्रभर महाराष्ट्र पवार साहेब फिरतायत. इंदापूरकरांना आणि तुम्हा सगळ्यांना माझी विनंती आहे की आपण देखील ताकदीनं शरद पवार साहेबांच्या, सुप्रियाताईंच्या मागे उभा राहा. आज आपण जे मतदान कराल ते तुमच्या भावी पिढ्यांचं लोकशाहीत जगण्याचा अधिकार टिकवणारं मतदान असेल. तुम्ही यंदा चूक केली तर या देशाच्या घटना बदलण्यापासून स्वप्न बदलणाऱ्यांना चपराक द्यायला तुम्ही कमी पडला असं होईल. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, महागाई आहे, बेकारी आहे, महिलांच्यावरचे अत्याचार आहेत, एक शंभर अशी कामं सांगेन की जी दहा वर्षात यांनी करून दाखवलेली आहेत, ज्यामुळे भारतीय जनतेला त्रास झालेला आहे. आणि त्या त्रासातनं मुक्त व्हायचं असेल तर सुप्रियाताईंना लोकसभेत पुन्हा पाठवा. आपल्याला जाता जाता एवढंच सांगतो की कायम इंदापूरकरांनी लढाई करण्याचा प्रयत्न केला. लढाई ज्यांच्या विरोधी केली ती तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तुम्ही सगळ्यांनी काही लोकांना नाईलाजानं तिकडे प्रचार करावा लागतो. मी सुरुवातीला सांगितलं तुम्हाला, नाईलाजानं कोण प्रचार करतंय हे समजण्या एवढी तुमची बुद्धी उत्तम आहे असं मला वाटतं. आणि त्यामुळं त्यांना काय करायचं ते करू दे, पण बावडेकरांनी आणि इंदापूरकरांनी पूर्ण ताकदीनं सुप्रिया सुळेंच्या मागे उभं राहण्याचं काम करावं एवढीच विनंती करतो. आणि माझं